आदेश, आज गुरुपौर्णिमा. सगळ्यांना सगळ्यांच्याच वतीने मी गुरूंना आधी प्रथम वंदन करते. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुमाऊली आपल्या चरणी आम्ही कोटी कोटी वंदन करत आहोत. गुरु आपल्या आयुष्यात असावाच याचा आता खरोखर प्रत्यय येत आहे, कारण आई बाबा तर जन्माला घालतात, जन्म घेतला तर आपला जीव हा वाढतच असतो, परंतु जीवाला, या जीवाला आपण जो जन्म घेतला त्या जीवाला खरा अर्थ देतात, जीवन जगण्याची कला शिकवतात, जीवन कसं जगावं याचा मार्ग दाखवतात, ते म्हणजे गुरु. याचा अनुभव मला वाटतं प्रत्येकानेच घेतलेला असेल आणि घेत आहात. आणि मी म्हणेल आपले गुरु म्हणजे राजन्नाथ माऊली आपल्याला लाभले हे आपले परमभाग्य आहे, कारण त्यांनी आम्हाला बरंच काही शिकवलंय. ते त्यांची जी शिदोरी आहे, त्यांच्याकडे जो ज्ञानाचा वारसा आहे तो त्यांच्यापुरता मर्यादित ठेवत नाही, तर ज्ञानाचं महान दान ते आपल्याला देत असतात, परोपरी देत असतात. म्हणजे त्यांच्याकडे जे आता त्यांनी ते स्पंदनमधून जे प-, सुरू केलेलं आहे आता प्रकल्प नवीन, त्याने तर ते घरोघरी पोचलेले आहेत. म्हणजे त्यांच्याकडे जे ज्ञान आहे ते त्याने आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या युवा टीमने त्याच्यासाठी प्रयत्न केलेले आहेत आणि त्यातून ते आपल्याला प्रत्येक वेळे पदोपदी आपल्याला मार्गदर्शन देत असतात. आतापर्यंत त्यांनी तीन हे केलं, देवारा, देवाऱ्याबद्दलची माहिती दिली, इतरत्र आता पारायण कसं करावं, वारीचा अर्थ काय असतो. म्हणजे मला वाटतं पुढच्या वर्षी ना अजूनही करोडो लोक ते वारीला जातील. ज्यांनी ज्यांनी माऊलींची वारी हा प्रकल्प बघितला असेल तर त्यांच्यामध्ये आता एवढी म्हणजे अरे वा आम्हाला जायलाच पाहिजे, आता जायलाच पाहिजे असं ती प्रेरणा निर्माण झालेली आहे. देवारा, देवाची पूजा करताना आपल्याकडे आपण करतो पूजा, परंतु त्यातले बारीक सारीक गोष्टी माऊलीने आपल्याला सांगितलं. पारायण म्हणजे छोट्या मोठ्या गोष्टीतूनच ते आपल्याला मार्गदर्शन करतच असतात. तसंच ते जे सेवा देतात त्या सेवेमध्ये ते आपल्यालाही सामील करून घेतात. म्हणजे पु-, सगळ्यांना माऊलीने पुण्यशील बनवलंय की या आणि पुण्य करा असा ते मार्ग आपल्याला देतात. असे माऊली आपल्याला लाभलेले आहेत. आणि, अ, आपली ही युवा टीम ज्याचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे की आत्ताचा जो एक छोटासा प्रसंग, परंतु तो एवढा शेवटी डोळ्यात पाणी घेऊन आला. म्हणजे आपली ममताई माऊलींची आठवण गुरु माऊलींना त्यांनी अशा प्रकारे दिली की अक्षरशः डोळ्यात पाणी उभं राहिलं. खरंच तुम्हाला हॅट्सऑफ आहे की एवढ्या कमी वेळेमध्ये असा काही प्रसंग तुम्ही उभ्या केलात. मी मनात आमच्याही आलं की ममताई ताई असं काहीतरी आता गाणं गातात, पण मागचा ट्विस्ट काय असणार आहे, आणि तो एवढा हृदयाला भिडला की अक्षरशः डोळ्यात पाणी आलं. अरे ममताई माऊलींची आठवण सांगतायत. आजीबाईंचा पेटार आम्ही वाचत होतो, परंतु तो नेमका कोणाचा पेटार आहे हे कळत नव्हतं आणि शेवटी तो आम्हाला कळला. म्हणजे ही गुरु माऊली गुरु पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही फार मोठी महान देणगी दिलात माऊलींना, खरंच त्यासाठी टाळ्या आहे तुमच्यासाठी. आता गुरु माऊली आम्हाला काय देतात म्हणजे खरं तर आजचा दिवस आहे ना तो गुरु माऊलींना शिष्याने काहीतरी अर्पण करण्याचा दिवस आहे, परंतु आपण काहीच देत नाही आहोत गुरु माऊलींना, आपण काहीच देत नाही आहोत गुरु माऊलींना, गुरु माऊलीच आपल्याला देत आहेत. काय दिलं आज गुरु माऊलीने आपल्याला? आपल्याला पालखीचं दर्शन घडवलं, पालखी नाचवण्याचा आनंद दिला आपल्याला, आपल्याला ज्ञानेश्वरी, महान ज्ञानेश्वरी घरोघरी पोहोचवली, ती डोक्यावर घेऊन आपण नाचलो, आपण पूर्णतः वारीचा आनंद घेतला. म्हणजे सगळं दिलं ते माऊलीनेच दिलं, आपण निमित्त मात्र फक्त आलोय आणि त्यांना नमस्कार करतोय. हा, आणि मी पुन्हा तुम्हाला सांगते, आपण महाभाग्यवान आहोत कारण आपल्याला प्रत्यक्ष गुरुमाऊलींचं दर्शन मिळतंय. का नाही, आमचे गुरुमाऊली आमच्या भोवतीच फिरत असतात आणि आमच्या डोक्यावर सदैव हात ठेवत असतात. म्हणजे गुरुमाऊलींच्या सानिध्यात आल्यानंतर जे काय आपल्या समस्या आहेत, ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या माऊलींच्या होऊन जातात आणि पूर्णपणे ते त्यातून आपल्याला बाहेर काढतात. असे गुरुमाऊली, महान गुरुमाऊली आपल्याला लाभलेले आहेत. आणि मी कुणाकोणाचं नाव घेऊ, ह्या त्यांच्या प्रत्येक सोहळ्यामध्ये आपलं प्रत्येक क्षण अगदी म्हणते, मी म्हणते ना, म्हणजे त्या दादा असोत आपले, आता तर आपले युगेशनाथ दादा तर एवढे मोठे महान कार्य करतायत की त्यांना ते कसं बाई एवढं सगळं सांभाळतात खरंच काय कळत नाही. म्हणजे स्वतःचा अभ्यासही सांभाळतायत आणि बाकीचं हे सगळं सुद्धा सांभाळतायत. आणि त्यांना त्यांनी जी टीम तयार केली ती पूर्ण टीम त्यांना साथ देते आणि किती छान महान कार्य करतायत ते, की गुरु माऊलींचे विचार आहेत, विचारधारा आहेत, ते प्रत्येकाच्या घराघरात पोहोचवत आहेत. म्हणजे गुरु माऊलींचं जे ज्ञान आहे, त्यांच्याकडे जो भांडार आहे ज्ञानाचा, ते ते घराघरापर्यंत आपल्याला पोहोचवतात आणि घरी बसून आपण त्याचा आनंद घेतोय. याच्यासारखं सौख्य काय आहे ना, म्हणजे हे सगळं ते आपल्याला मिळवून देत आहेत. तर असे धन्य आहेत आमचे गुरु, धन्य आहेत आमच्या गुरु माऊली माई मा पारायणीताई माऊली, आणि धन्य ते त्यांचे चिरंजीव म्हणजेच आपले युगेशनाथ दादा, ज्योतिर्मयी दिदी आणि आमची युवा टीम, ह्या सगळ्यांना शतशत कोटी कोटी वंदन आहे. आणि गुरु माऊली आपला आशीर्वाद अखंड आमच्यावर असाच राहू द्या, हीच आपल्या चरणी प्रार्थना आहे. आजच्या दिवसाला पुन्हा मी एकदा आपल्याला नमन करते. आणि खरंच माऊली आजचा पालखीचा सोहळा जो झाला आहे तो अतिशय दिव्य आणि डोळ्याचे पारणे फेडणारा झालेला आहे आणि त्याचा आम्ही सगळ्यांनी लाभ घेतला आणि तो तुम्ही आम्हाला मिळवून दिलात, याचा आम्ही फार धन्य झालेलो आहोत. आणि असंच आपली कृपा आशीर्वाद आमच्यावरती राहू दे, हीच आपल्या चरणी नम्र प्रार्थना. आदेश.